बच्चू भाऊच्या जीवाला धोका होता कामा नये. देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा आणि शिंदे साहेब लक्षात ठेवा, जर का त्यांच्या जीविताला काय धोका झाला रे बाबा, manoj jarange तर रस्त्यावर आहेच, मग मी मग गोटेच घेऊन असतो. आणि भाऊ तुमची मागणी मान्य नाही केली ना, बघा आम्ही तरी काय करतो, आम्ही सोबत आहेत तुमच्या, यांना सळो किंवा पळोच करतो आम्ही. आणि भाऊ आम्ही सोबत येत. आणि ज्यावेळेस manoj jarange म्हणतो ना आपण लय येडपट आहे बरं का, मग हा आपण मग कचाकच घोडे लावत असतो, नाही ऐकलं. शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही तोपर्यंत पूर्ण राज्य बंद. एक डेडलाईन देऊन टाका, राज्य कसं बंद होत नाही भाऊ, आम्ही तुमच्या मागं आहे, तुम्ही काळजीच करू नका. आणि आपण काय ते तसलं गप्पा आणणारं पोरगं नाही, तुम्ही मला चांगलं जवळून बघितल्या, हा, मी गप्पा आणतो निघून जातो नाही. एकदा बोललो ना बोललो, एक इंच सुद्धा तुमच्या पाठीमागून मागं सरकणार नाही, एक इंच सुद्धा. त्यांनी आम्हाला सांगा ह्या दिवशी बंद, जर पुरं राज्य बंद नाही केलं ना तर बच्चे भाऊ तुम्हाला तोंड बी दाखवणार नाहीत, आम्ही पुरं राज्य जाम करून टाकतो.
ओबीसी मराठा नंतर बघू, अगोदर बच्चू भाऊंच्या पाठीमागं शेतकरी म्हणून एकत्र उभा राहू असं manoj jarange पाटलांनी म्हणलेलं आहे. कारण की बच्चू कडू यांचं शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि त्यासह विविध मागण्यांसह अमरावती या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे आणि त्या ठिकाणी manoj jarange पाटलांनी बच्चू कडू यांची भेट घेतली आणि बच्चू कडू यांना जाहीर पाठिंबा दिला. जिथं शेतकऱ्याचा प्रश्न आहे, कष्टकऱ्यांचा प्रश्न आहे, तिथं मी देखील ठामपणानं खंबीरपणानं उभा आहे. ओबीसी मराठा नंतर बघू, अगोदर बच्चू भाऊंच्या पाठीमागं ठामपणानं शेतकरी म्हणून उभा राहू असं म्हणत जरांगे पाटलांनी सरकारला एक इशारा देखील दिलेला आहे. आणि बच्चू कडू यांना सुद्धा सांगितलंय, तुम्ही फक्त आम्हाला तारीख कळवा, राज्य कसं जाम करायचं आणि कसं सरकारला वठणीवर आणायचं हे आम्हाला अगदी चांगल्या पद्धतीनं माहीत आहे. नेमकं manoj jarange patil काय म्हणाले बघा हा व्हिडिओ.
जागतीत जाऊ दे हो, ते खड्ड्यात जाऊ दे, ते थोडं बाजू सोडा. शेतकऱ्याशिवाय दुसरा कोण आहे? आमदार असला तरी शेतकरीचे, खासदार असला तरी शेतकरीचे, मंत्री असला तरी शेतकरीचे, कारखान्याचा मालक असला तरी शेतकरीचे, पोलीस असला तरी शेतकरीचे, तहसीलदार असला तरी शेतकरी, मास्तर असला तरी शेतकरीचे, डॉक्टर शेतकरीचे. इथं शेतकरी या राज्यात कोण नाही. आणि मग तुमचा बाप ज्यावेळेस शेती कसतो आणि तुम्हाला नोकऱ्याला लावतो त्यावेळेस तुमच्या बापाचीच कर्जमाफी करा म्हणून बच्चे वैध बसलेत, त्यांच्यासाठी रस्त्यावर येत नाहीत काय तुम्ही? सगळ्या क्षेत्रातल्या लोकांना या लढ्यात उतरावं. पण पुन्हाच एकदा भाऊच्या माध्यमातून विनंती करतो आणि मीही माझ्या वतीनं विनंती करतो आणि राज्यातल्या चौदा करोड शेतकऱ्यांच्या वतीनं विनंती करतो की जे शेतकरी संघटनेचे जेवढे महाराष्ट्रातले अध्यक्ष आहेत तेवढे एका जागेवर लवकर बसा, तब्येत खराब होत चालली त्यांची, आणि एक वार ठरवून द्या, एक तारीख ठरवून द्या, त्या दिवशी शांततेत पुरं राज्य बंद. इकडची गाडी सुद्धा इकडे जाऊ देत नाही, चाक सुद्धा हलवून देत नाहीत आम्ही.
जर चाक बी हलवून दिलं ना चायला मराठ्याचे किंवा आम्ही शेतकऱ्याच्या पोटचेच नाही, एक बी हलवून देत नाही त्याकडे त्याकडे. फक्त तुम्ही डेडलाईन लवकर द्या, कारण आम्हाला नाही जास्त कळत त्यातलं. नवीन ते शेतकरी संघटनेचे कोण कोण आहेत मायाने आहेत लय ओळखीचे, एकाला फोन लावा, मी लावला असतं सगळ्याला, या इकडं आपल्याला असं असं ठरायचं. एक नाही ओळखीत त्याने म्हणावं मला नाही लावला मग मी नसतो जात, कारण ते आमच्यात बी आहे आणि तुमच्यात बी असं ना असं म्हणतोय बरं का मी, आहे का नाही मला नाही माहीत आपण इथं प्रत्येकजण फुगवतो लगेच नाही बोलू लागेल. त्यामुळे एक सगळ्या शेतकरी संघटनेच्या अध्यक्षांनी मनानं एक आव्हान करावं, एक तातडीचे बैठक बोलवावं आणि जाहीर करून टाकावं की या दिवसाच्या आत मागण्याची अंमलबजावणी करा, नसता आम्ही अमुक अमुक दिवशी बेमुदत राज्य बंद पाडणार. एक दिवसासाठी नाही, पूर्ण राज्यच बंद. शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही तोपर्यंत पूर्ण राज्य बंद. एक डेडलाईन देऊन टाका, राज्य कसं बंद होत नाही भाऊ, आम्ही तुमच्या मागं, तुम्ही काळजीच करू नका. आणि आपण काय ते तसलं गप्पा आणणारं पोरगं नाही, तुम्ही मला चांगलं जवळून बघितलेलं आहे. हां, मी गप्पा आणतो निघून जातो नाही, एकदा बोललो ना बोललो, एक इंचसुद्धा तुमच्या पाठीमागून मागं सरकणार नाही, एक इंचसुद्धा. फक्त लवकर सगळ्या शेतकऱ्यांना आव्हान करून त्या संघटनेच्या अध्यक्षांना एक वेळ ठरवा. आपल्याला मात्र शेतकऱ्यांना न्याय द्यायचा आहे. मी कायम सोबत हे शेतकऱ्याचं पोरगं म्हणून कायम, फक्त आम्हाला सांगावं लागतं, आम्हाला मनानं निर्णय का घेता येत नाही, तुम्हाला विचारल्याशिवाय कुठला निर्णय घेणं सुद्धा योग्य नाही. मी माझ्या आंदोलनाच्या वेळेस समाज निर्णय घेऊन टाकतो. ह्यो प्रश्न शेतकऱ्याचा, इथं समाजा फेमाजाचा काही संबंध नाही कोणत्याच, इथं कोणत्या जातीचा असला तरी तो शेतकरी आणि तो आपला बाप आहे आणि बाप जगला पाहिजे. सगळ्यात जास्त आत्महत्या विदर्भात ह्यात, त्याच्यानंतर मराठवाड्यात नंबर लागतो आणि आपल्या दोघाचे सगळ्यात जास्त आले विदर्भ आणि मराठवाडा सगळ्यात जास्त. थोडेसे एक दी एक ते दीड जिल्हा पश्चिम महाराष्ट्रातला पलीकडचा आहे, पालघरचा पलीकडचा काही तिकडचा काही भाग आहे गडचिरोलीपर्यंत नसता. सगळ्यात जास्त राज्यात जर वाईट परिस्थिती असेल तर विदर्भ आणि मराठवाड्याची. आणि मराठवाड्याला आणि विदर्भाने जर एखादी बार ठरलं तर काय अडचण आहे रे, मायला आपले नाते एकामेका संग आहेत. आणि मग एकदा विदर्भाच्या शेत मराठवाड्याच्या शेतकऱ्यांनी जर ठरवलं यांना घराच्या बाहेरच नाही पडून द्यायचं, आयला खरंच आपल्या दोन्ही मराठवाड्याच्या आणि विदर्भाच्या पुढे जायची टप्पर आहे कोणाची. म्हणून आपले माणसं सांभाळायचं शिका. बच्चू भाऊच्या जीवाला धोका होता कामा नये. देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा आणि शिंदे साहेब लक्षात ठेवा, जर का त्यांच्या जीविताला काय धोका झाला रे बाबा, manoj jarange तर रस्त्यावर आहेच, मग मी मग गोटेच घेऊन असतो.
पुन्हा सुट्टी नाही. पुन्हा एकदा सगळ्या शेतकरी संघटनेच्या अध्यक्षांना विनंती करतो की तुम्ही लवकर डिसिजन घ्यावा ही विनंती करतो. आणि भाऊला पुन्हा एकदा सांगतो की भाऊ तब्येतीची खूप काळजी घ्या, उपोषण करू नेहमी खूप हाल होते. आणि थांबतो. धन्यवाद.
ऐकलं manoj jarange patil काय म्हणतात? manoj jarange पाटलांनी त्यांच्या भाषेमध्ये कडक शब्दामध्ये सरकारला एक इशारा दिलेला आहे आणि जर सरकारने बच्चू कडू यांच्या मागण्यांची दखल घेतली नाही तर मग सरकारचं काही खरं नाही असा थेट इशारा manoj jarange पाटलांनी दिलेला आहे. कारण की जेव्हा manoj jarange patil हे आरक्षणासाठी जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले होते त्यावेळी देखील बच्चू कडू यांनी वारंवार manoj jarange पाटलांची भेट घेतली होती आणि जरांगे पाटलांच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम देखील केलं होतं. मग एक उपोषण करता म्हणून कशा पद्धतीनं पोटामध्ये त्रास होतो, काय होतो हे देखील जरांगे पाटलांनी त्यांचा अनुभव बच्चू कडू आणि त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या अनेकांना सांगितलेला आहे. आणि बच्चू कडू यांच्या पाठीमागं ठामपणानं खंबीरपणानं manoj jarange patil उभा असल्याचं देखील जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे. आता ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांचे विविध प्रश्न अजून बाकी आहेत, शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली नाही आहे, त्यासह विविध मागण्यासुद्धा घेऊन ब-, बच्चू कडू हे मैदानात उतरलेले आहेत. बच्चू कडू यांना राज्यभरातून मोठा पाठिंबा मिळत आहे. इतर पक्षातले जे नेते आहेत ते सुद्धा बच्चू कडू यांची भेट घेत आहेत, त्यांना मोठा पाठिंबा देत आहेत. आणि जर सरकारने लवकर निर्णय घेतला नाही तर राज्यातले सगळे शेतकरी एक शेतकरी म्हणून एकत्र येणार आहेत आणि सरकार विरोधात मोठा मोर्चा काढणार आहेत, असं चित्र आपला सध्या तरी बच्चू कडू यांच्या आंदोलनातून दिसतंय. पण मात्र ज्या पद्धतीनं बच्चू कडू हे शेकडो कार्यकर्ते घेऊन उपोषणाला बसलेले आहेत त्यांची सरकार नेमकी दखल कधी घेईल, काय घेईल, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.